दर्शको, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा महायुतीच्या बाजूने निकाल दिलेला आहे. त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये सुद्धा महायुतीला घवघवीत यश मिळालेले आहे. सोलापूर दक्षिणचे आमदार तब्बल 3 वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते सध्या भारी बहुमताने यावेळेस निवडून आलेले आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर शहरातील पत्रकार भवन या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अर्थात प्रकाश राठोड मित्र परिवार या ग्रुपच्या तर्फे आमदार सुभाष देशमुख यांच्या आमदारकी पदीची शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच त्यांना भावी कॅबिनेट मंत्री द्यावा अशी सुद्धा या ठिकाणी बॅनरच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. सोलापूर शहरातील सोलापूर मध्य विधानसभा क्षेत्रामधील पत्रकार भवन या ठिकाणी जे आहे आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांनी भावी कॅबिनेट मंत्री असा डिजिटल फ्लेक्स या ठिकाणी फडकवलेला आहे. त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे संबंधित जे आमदार आहेत त्यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा द्यावा. परंतु संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये महायुतीचे तब्बल 5 आमदार जे आहेत निवडून आलेले आहेत. एकीकडे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी असतील, उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख असतील, त्यांच्याही समर्थकांकडून जे आहे कॅबिनेट मंत्री असतील किंवा पालकमंत्री असतील अशा मंत्रिपदाची मागणी होत आहे. दरम्यान सोलापूरकरांना एक उत्सुकता लागलेली आहे, सोलापूर शहर व जिल्ह्यामधून कोणत्या आमदाराची मंत्री म्हणून वर्णी लागणार आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.